नवी मुंबईवरून देखील आता महायुतीत खडाजंगीचं चित्र पाहायला मिळालंय. नुकत्याच पार पडलेल्या युवासेना मेळाव्यामध्ये खासदार नरेश म्हस्केंनी वनमंत्री गणेश नाईकांवर सडकून टीका केली आणि आता खासदार म्हस्केंना मंत्री गणेश नाईकांनीही प्रत्युत्तर दिलंय. नवी मुंबईकरांना अक्कल शिकवण्याची गरज नाही अशा शब्दात त्यांनी विरोधकांच्या टीकेचा समाचार घेतलाय.
नवी मुंबई म्हणजे खूप असं काही वातावरण त्यांनी तयार केलं होतं की नवी मुंबई म्हणजे ताजमहाल आहे. साहेब, ही शोकांतिका आहे. नवी मुंबई म्हणजे ताजमहाल नाही, दिसण्यापुरतं फक्त आहे. प्रचंड अशा समस्या ह्या नवी मुंबईमध्ये आहेत. तीन तीन दिवस पाणी नसतं. स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीमध्ये ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी शेवटच्या क्षणी आपण त्या ठिकाणी माणसाचं प्रेत त्याला अग्नी देतो, आपण म्हणतो की त्याचा निरोप देतो, कित्येक ठिकाणी त्या ज्या ठिकाणी अग्नी देतात त्या ठिकाणी छप्पर नाही आहे, रस्ता नाही आहे. सी आर झेडचं कारण सांगितलं जातं. अरे मग
नवी मुंबईचं पाणी कुठे चोरून नेलं त्याचा बघा, तपास करा आणि चो चोरलेलं पाणी परत द्या. नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही. आणि नवी मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही, कारण नवी मुंबई गेली पंचवीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी न वाढवलेलं शहर आहे. आणि then to नवी मुंबईचा शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, घनकचरा, गार्डन, मैदान, नवी मुंबई तुमच्यापेक्षा शंभर पट पुढे आहे.